मुर्दाबाद, मुर्दाबाद!
पाकिस्तान मुर्दाबाद!
जय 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 भवानी, जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी,
भारत माता की।
भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रभाई मोदी यांचे मी मनापासून आभार मानते की त्यांनी ज्या घरात कुंकू पुसलं गेलं त्या घरातल्यांचं दुःख आणि वेदना बघून त्यांनी हे सिंदूर ऑपरेशन जे आज केलं आहे पाकिस्तानमध्ये जाऊन, त्या सगळ्यांना हे न्याय दिलेला आहे आपल्या ज्या पंतप्रधानांनी जे आहे. आणि सर्वात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे या ऑपरेशनमध्ये 2 महिला कमांडर होत्या आणि त्यांनी हे ऑपरेशन लीड केलं. म्हणजे ह्या भारतामध्ये महिलांना सर्व केवढा मोठं स्थान ह्या मोठ्या ऑपरेशनमध्ये दिलं आहे, त्यामुळे मी त्यांचा मनापासून धन्यवाद मानते. आणि त्यांनी हे जे ऑपरेशन केलं आहे, हे ऑपरेशन अजून बाकी आहे, यानंतर पण जे होणार आहे ते सगळं भारत देश बघणार आहे. आणि त्याचबरोबर पाकिस्तानला कशी शिक्षा मिळाली, तिकडच्या आतंकवाद्यांना कसा धडा शिकवला गेला, हे कायमस्वरूपी त्यांच्या लक्षात राहणार आहे. आणि पुन्हा असं काही दहशतवादी आणि भ्याड हल्ला करण्यापूर्वी ते 100 वेळा विचार करतील आणि त्यानंतर असा काही हल्ला करतील. मला तरी असं वाटतं यानंतर हे जे हल्ले होत आहेत ते कायमस्वरूपी थांबले जातील. आणि या सर्वच श्रेय जे आहे ते आपले पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रभाई मोदी आणि अमित शाह यांनाच मी देणार आहे. आणि मी सगळ्यांचे आभारी आहेत की इथे पण सर्व महिला मोठ्या संख्येने उभ्या आहेत आणि सर्वांनी मिळून या दहशतवादी हल्ल्यावर जो हल्ला झाला आणि सगळ्या ह्या फक्त त्या 30 घरांचा विषय नव्हता, तर ह्या सगळ्यांच्या घरातल्या आणि जिव्हाळ्याचा विषय होता. प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू होते त्या दिवशी आणि त्या अश्रूंना आज मी न्याय मिळाला असं समजते. आणि मी माझे 2 शब्द संपवते.
माता की जय.